आयटीआयच्या विद्यार्थ्यांना स्थानिक उद्योगातच अप्रेंटिसशिप मिळणार आहे. तर 1 जुलैपासनं हे लोक तिकीट बुक करू शकणार नाहीयेत. पदविका विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आता शिका व कमवा योजना सुरू होतीये. रोह्यातील तरुण कोकणातला पहिला एअरक्राफ्ट इंजिनियर ठरलाय. चीनी लोकांना लोकसंख्या वाढवण्याचा आदेश देण्यात आलेला आहे, तर भारतातील महिला वनडे विश्वकरंडकात विलंब होतोय. इंडस्ट्रीच्या त्या वृत्तीवर कृती खरबंदानं बोट ठेवलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 12 जून, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आयटीआयच्या विद्यार्थ्यांची. आयटीआयच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या राहत्या जिल्ह्यातच स्थानिक उद्योगात शिकाऊ उमेदवारी अर्थात अप्रेंटिसशिप द्यावी असे आदेश कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्था तसंच क्षेत्रीय अधिकाऱ्यांना दिले आहेत. या निर्णयामुळे प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना आता त्यांच्या जिल्ह्यातल्या उद्योगात विद्यावेतनासह काम करण्याची संधी मिळणार आहे. केंद्र शासनाच्या निर्णयाखालील औद्योगिक आस्थापनांमध्ये उपलब्ध असलेल्या पायाभूत सुविधांचा विनियोग करून कुशल कारागिरास आवश्यक असलेलं प्रशिक्षण देण्यासाठी महाराष्ट्रात महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजना राबवण्यात येते. लोढा यांच्या संकल्पनेनुसार आता यामध्ये दरवर्षी 1 लाख उमेदवारांना प्रशिक्षित करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. त्यानुसार 30 व त्यापेक्षा जास्त मनुष्यबळ असलेल्या आस्थापनांमध्ये एकूण मनुष्यबळाच्या किमान 2.5% तर कमाल 25% शिकाऊ उमेदवारीच्या जागा ठेवणं बंधनकारक आहे. शिकाऊ उमेदवारीचा कालावधी व्यवसाय निहाय 6 ते 36 महिने आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या सुधारित अभ्यासक्रमांचाही वेळोवेळी आढावा घेऊन त्या या योजनेत समाविष्ट केल्या जातील. राज्य आणि केंद्र शासनाच्या नियमानुसार मूलभूत प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांना आवश्यक ती प्रतिपूर्ती केली जाणार आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या 200 विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिपसाठी नियुक्ती दिली जात होती. मात्र गेल्या काही वर्षांपासून या नियुक्त्या दिल्या जात नव्हत्या. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे भारतीय रेल्वेची. भारतीय रेल्वे ही देशाची जीवनरेषा आहे. कोट्यावधी प्रवासी दररोज ट्रेनमधनं त्यांच्या गंतव्यस्थानावर पोचतात. बऱ्याच काळापासनं रेल्वेला आरक्षण तिकिटांमध्ये फसवणूक झाल्याच्या तक्रारी येत होत्या. त्यामुळे भारतीय रेल्वेनं आरक्षण तिकीट बुक करण्याच्या नियमांमध्ये मोठा बदल केलाय. जर तुम्हाला रेल्वेच्या या नवीन नियमाची माहिती नसेल तर तुम्ही 1 जुलैनंतर ऑनलाईन किंवा खिडकीतून ट्रेन तिकीट बुक करू शकणार नाही.
भारतीय रेल्वेला बऱ्याच काळापासून तक्रारी येत होत्या की काही लोकांनी बनावट IRCTC account तयार केले. हे लोक या अकाउंट्सद्वारे ब्लॅक तिकीटं बुक करतात. यासोबतच रेल्वेला अशी तक्रार आली होती की काउंटरवर दलाल सक्रिय आहेत जे ब्लॅक कन्फर्म तिकीटं बुक करतायत. त्यामुळे भारतीय रेल्वेनं IRCTC app आणि काउंटरवरनं आरक्षण तिकीटं बुक करण्याचे नियम बदलले आहेत. फसवणूक आणि बनावटगिरी रोखण्यासाठी भारतीय रेल्वेनं एक मोठं पाऊल उचललंय. नवीन नियमानुसार आता IRCTC खातं आधार कार्डशी लिंक करावं लागणार आहे. त्यानंतरच तुम्ही या ॲपच्या मदतीनं तिकीट बुक करू शकाल. हा नियम 1 जुलै 2025 पासून देशभरात लागू होणार आहे. त्यामुळे तुम्ही वेळेतच आपलं IRCTC खातं हे आधार कार्डशी लिंक करावं. IRCTC app सोबतच भारतीय रेल्वेनं काउंटरवरनं तत्काळ तिकीटं बुक करण्याचे नियमही बदलले आहेत. आता तत्काळ तिकीट फॉर्मवर तुम्ही लिहिलेल्या मोबाईल नंबरवर तत्काळ तिकीट बुक करण्यापूर्वी त्या नंबरवर एक OTP येईल. त्यानंतर तुमचं तत्काळ तिकीट बुक केलं जाईल. रेल्वेनुसार नियमांमध्ये या बदलानंतर तिकिटाच्या फसवणुकीला आळा बसू शकेल. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात शिका आणि कमवा योजनेची. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाच्या अंतर्गत चालवण्यात येत असलेल्या विविध पदविका अभ्यासक्रमांच्या विद्यार्थ्यांसाठी शिका व कमवा ही योजना राबवली जाणार आहे. यासाठी शिक्षण संस्था आणि उद्योग समूहांच्या संलग्नीकरणासोबतच विद्यार्थ्यांच्या नोंदणीची प्रक्रिया ही मंडळाकडनं केली जाणार आहे. या योजनेतनं पदविकेच्या विद्यार्थ्यांना थेट राज्यातल्या विविध उद्योग समूहांमध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण महामंडळामार्फत शैक्षणिक वर्ष 2025-26 करता शिका व कमवा या उपक्रमाच्या सर्वंकष धोरणास मान्यता देण्यात आलेली आहे. या धोरणात नमूद अटी आणि शर्तींनुसार संबंधित संस्था व सहभागी उद्योग समूहांनी मंडळाच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम राबवला जाणार आहे. या उपक्रमांअंतर्गत आपल्या संस्थेतल्या विविध अभ्यासक्रमांकरता शासनाची मान्यता मिळाली आहे आणि अशा संस्थांमध्ये शिका व कमवा हा उपक्रम राबवलाही जाणार आहे. यासाठी मान्यताप्राप्त सर्व पालक संस्थांनी 17 मे पर्यंत तसंच उद्योग समूह संस्थांनी 21 मे पर्यंत मंडळाच्या विभागीय कार्यालयाशी संपर्क साधून तसंच या उपक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येक उद्योग समूहासाठी मंडळाकडनं स्वतंत्र संलग्नता प्राप्त करणं सुद्धा अनिवार्य आहे. संलग्नता प्रक्रिया पूर्ण करण्याची लिंक मंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, अशी माहिती मंडळाचे संचालक डॉक्टर प्रमोद नाईक व सचिव उमेश नागदेवे यांनी दिली आहे. शिका व कमवा या उपक्रमाच्या धोरणामध्ये विद्यार्थी नोंदणी वर्षातनं 2 वेळा करण्याची तरतूद आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे कोकणातल्या पहिल्या एअरक्राफ्ट इंजिनियरची. रायगड जिल्हा अल्पसंख्याक विकास मंच सलीम चोगले यांचे चिरंजीव दानियाल चोगलेनं वैमानिक क्षेत्रात गरुड झेप घेत रोह्याचं नाव उज्ज्वल केलंय. एव्हिएशन क्षेत्रात महत्त्वपूर्ण यश मिळवत A320 ते ATR या दोन्ही विमानांवर अधिकृत स्वाक्षरीचे अधिकार मिळवणारा कोकणातला पहिला एअरक्राफ्ट इंजिनियर तो ठरलेला आहे. दानियाल चोगलेनं नर्सरीपासनंच 12वीपर्यंत रोह्यातल्या JM Rathi school व ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यानं हिंदुस्तान एरोस्पेस अँड इंजिनिअरिंग कॉलेजमधनं एअरक्राफ्ट इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. सध्या तो इंडिगो एअरलाइन्स या कंपनीच्या सेवेत रुजू झालेला आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे चीन सरकारची. चीन सरकार आता आपल्या नागरिकांना उघडपणे नोकरी सोडा, लग्न करा आणि मुलं जन्माला घाला असं सांगतेय. घटत्या लोकसंख्येमुळे चिंतेत असलेला चीन आता तरुणांना लग्न करण्यासाठी आणि मुलं जन्माला घालण्यासाठी विविध सवलती देतोय. देशातल्या अनेक प्रांतांमध्ये लग्नाची रजा ही 3 दिवसांवरनं 30 दिवसांवर वाढवण्यात आलेली आहे. चीनमध्ये सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या सिचुआन या प्रांतानं लग्नाची रजा 3 वरनं 20 दिवसांपर्यंत वाढवली आहे. जर तुम्ही लग्नापूर्वी वैद्यकीय तपासणी केली तर तुम्हाला आणखी 5 दिवसांची रजा मिळेल, म्हणजे एकूण 25 दिवसांची रजा, तीही पूर्ण पगारासह. हा प्रस्ताव सध्या जून महिन्यापर्यंत जनतेसाठी खुला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. भारतामध्ये यावर्षी 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत महिलांचा एकदिवसीय विश्व करंडक खेळण्यात येणार आहे. ICC कडनं याबाबतची घोषणाही करण्यात आलेली आहे. मात्र यजमान देश भारताकडनं अद्याप स्थानिक आयोजन समिती स्थापन करण्यात आलेली नाहीये आणि याचा फटका विश्व करंडकाला बसण्याची शक्यता आहे. BCCIच्या एपेक्स काउन्सिलची बैठक मार्च महिन्यात पार पडली होती, पण या बैठकीत विश्व करंडकाच्या स्थानिक आयोजन समितीबाबत अंतिम निर्णय घेण्यात आला नाही. या प्रसंगी BCCIच्या सूत्रांकडनं सांगण्यात आलं होतं की महिला विश्वकरंडकात सहभागी होत असलेल्या संघांच्या सुविधांसाठी स्थानिक आयोजन समिती निर्णायक भूमिका बजावते. त्यामुळे BCCIकडनं लवकरात लवकर स्थानिक आयोजन समितीची निवड करण्यात यायला हवी आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री कृती खरबंदाची. बॉलिवूडमधली अभिनेत्री कृती खरबंदा सध्या तिच्या digital debut Rana Naidu season 2 च्या प्रमोशनमुळे चर्चेत आलेली आहे. तिच्या अभिनयासोबतच ती आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखली जाते. यावेळी सुद्धा तिने एक महत्त्वाचा निर्णय आणि संवेदनशील मुद्दा उचलून संपूर्ण इंडस्ट्रीला विचार करायला भाग पाडलेला आहे. कृतीनं एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करत फिल्म इंडस्ट्रीवर उठणाऱ्या आरोपांवर सडेतोड प्रतिक्रिया दिली आहे. सिनेमॅटोग्राफर प्रतीक शहा यांच्यावर कामाच्या ठिकाणी लैंगिक अत्याचाराचे आरोप लागले असताना कृतीनं थेट नाव न घेता पण स्पष्ट शब्दात आपली भूमिका मांडली.
कृतीनं सांगितलं, तो सिनेमॅटोग्राफर आहे, पण खरी समस्या त्याच्या वागणुकीत आहे आणि अशी वागणूक ही कुठल्याही क्षेत्रात दिसू शकते, कॉर्पोरेट, मीडिया किंवा इतरत्रही. फक्त आपलं क्षेत्र लाईमलाईटमध्ये असल्यामुळे हे जास्त समोर येतं. जर कोणी इंडस्ट्री बाहेरील व्यक्ती चुकीचं काही करत असेल तर आपण त्याचं नाव आणि वय सांगतो, पण जर तो फिल्म इंडस्ट्रीचा असेल तर संपूर्ण इंडस्ट्रीला बदनाम केलं जातं. हे चुकीचं आहे. कोणतीही इंडस्ट्री चांगली किंवा वाईट नसते, फक्त माणसं तशी असतात. ते त्यांच्या संस्कारांवर आणि मूल्यांवर अवलंबून असतं. तिच्या या वक्तव्याचं सोशल मीडियावर मोठं कौतुक केलं जात आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या आपण पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.